कैलास फुलोरे टोपा उभं राहून हाईट कमी असल्यामुळे टोपे. नमस्कार मित्रांनो, तुमचं रोहित पाटील युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज बरेच दिवसानंतर आपला प्लॅन झाला आहे, तो म्हणजे लोणावळ्याला फार्महाऊसवर जायचा. आपला मित्र आलेला आहे आपल्याला घ्यायला आणि बाकी सर्व मित्र शॉपिंग वगैरे करतात, काय खरेदी, तेल मसाला वगैरे घेतात आणि आपण त्यांना आता थोड्याच वेळात पिकअप करू, कारण का पनवेलला ट्रॅफिक पण खूप जास्त आहे आज. शनिवार रविवारी लोक फिरायला बाहेर निघत असतात. तर चला जाऊया आपण.
अख्खं नाही ठेवलं, अख्खं नाही ठेवलं.
एक नंबर काम आहे.
कालवणाला होतील त्या.
बघू चला, अर्ध पाय करून अर्ध.
हम्म. डोकं डोकं ठेव.
या माणसासाठी आम्ही तीन तास थांबलोय बघ. चला, दुपारचे दोन वाजले तरी पण अजून निघण्याचा पत्ता नाही काय, कारण का अक्षय वगैरे, अक्षय कैलास आणि बाबू गेलाय थोडासा किरकोळ सामान आणायला आणि आम्ही इथं कलंबोलीमध्ये मॅकडॉनल्ड्स आहे तिथं थांबलेलो आहे, कारण का एक्सप्रेस वेने आपण जाणार आहोत, त्यामुळे आम्ही इथं थांबलोय. बाकीचे मित्र आपले नाश्ता करायला गेलेत. हे बघा नाश्ता करतात तिथं. मी घरूनच नाश्ता करून निघालो होतो, कारण का कुठं बाहेर वगैरे जायचं असलं ना का घरून मी नाश्ता करून निघतच असतो कधी पण. या बुर्जी खायला तुम्ही पण चला, कारण का जायला खूप टाइम होणार आहे आपल्याला.
माझी पंचिंग मिस केलेली आहे.
काय बोलतोय प्रशा भाई,
पंचिंग मिस केली माझी यार. तुम्ही एवढ्या पंचिंग करून आलो तुम्ही, तीन वाजले इथलेच.
काय बोलणार आता, टाइम टेबल कधी असतं का?
अक्षय यांना काय बोलून फायदा नाही अक्षयला यार. पाचशे रुपये हजेरी गेली माझी,
पाचशे रुपये हजेरी गेली. किती हजेरी गेली?
पाचशे रुपये हजेरी गेली. हे बघ पाव आले, पन्नास रुपयाचा पाव घातले मला.
पाव आले. चला नाश्ता करून घ्या पटापट.
या रोहित शेठ, आपण खाऊन घेऊ एक.
चला या. चला फायनल एक्सप्रेस वेला आम्ही लागलो आता. एक गाडी आमची गेली पुढं, ती पण बलेनोच आहे. आम्ही आता इथं प्रसाद, दीप आणि राजाबाई आणि स्वतः मी प्रसाद आपल्या गाडी ड्रायव्हिंग करताना. ती समोर दिसते ती बलेनो, ती पण आपलीच आहे. चला जाऊ पुढे, कंटिन्यू करू. हा पहिला टोल नाका बोरले इथं लागलाय आपल्याला. आता आपलं एक कार्ड आहे अक्षय गायकरचा, त्याच्यावर काम झालं तर ठीक आहे, तर फास्टॅग कट होईल. चला
पंधरा सोळा बस ना,
बस झालं, बस चल बस.
बस बस.
यो कुठला फ्लेवर आहे?
तो वेगळा म्हणून घेतलं
हा घाट लागला आणि मध्ये तिथं वाट लागली बसची, बंद पडली बस.
एवढंच
चार वाजत आले, जाऊन डायरेक्ट चहा प्यायला लागेल.
माझी माझी पंचिंग घालवली.
प्रसाद भाईची पंचिंग घालवलेली आहे, सहाशे रुपये ऑलरेडी लॉस झालाय.
मी आता घरी जाणार रात्री निघून गाडी घेऊन,
रात्री प्रसाद आणि मी आम्ही दोघं येणार घरी.
तुम्ही त्यांच्या गाडीने याल.
<laughs>
अरे दादा रस्ता चुकलो ना आम्ही, कुठे भलतीकडेच आलो.
अरे तो राईट मारला ना तुम्ही.
नाही आम्ही काय कंचा राईट मारला काही समजलंच नाही. आम्ही तर वेगळंच कोणतरी गावान आलो. अरे कुठे आहे का?
रस्त्यामध्ये थांबलोय आणि इथे पुण्याला नवीन जाणारा बोगदा या ब्रिजचं आता इथे काम चालू आहे. हे बघा इथून डायरेक्ट दिसते ना तुम्हाला, इथून या बोगद्यातनं डायरेक्ट पुण्याला बायपास मार्ग आहे आता नवीन. चला निघायचं का श्रीदेव? जो तुम्हारा है कैसा बेचारा है,
दिल का जो हाल
आपल्या फार्म हाऊसचं नाव आहे एम वाय के आणि एक गाडी आपली पोचली तिकडं.
श्री तरनेकरचा फार्म हाऊस.
इथून राईट मारायचं आहे आपल्याला. आणि कैलास भाई आपला गेट खोलताना गाडी आतमध्ये जाईल ना रे.
हो.
ती थांबव इथंच का आतमध्ये गेला ना ते गेट लागेल का? गेट नाही लागणार परत.
माझी गाडी जायची.
मग आपण हा त्याला काय समजतं काय माहिती.
तुला आम्हाला रस्ता माहित नाही का? तुला आम्हाला रस्ता माहित नाही का?
हा
हा
बाका
चला घ्या सामान चला.
बाकासूर बाकासूर लावडासूर
मथुर मथुर
अक्षय भाई आपला फुल पिसललाय. काय भाई काय आला तुला? दे इकडे चल सामान दे, काय घ्यायचंय ते. काय कशाला पिसल? काय झाला बोल इथं आता, बोल आता.
मथुर मथुर बादशाह.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हा फार्म हाऊस पोचले पोचले लगेच अक्षय भाईने आपली तयारी चालू केली मच्छीची. हे काय आहे? कोलबी. आणि दादा कुठली मच्छी आहे ती?
फणतोस मासा.
फंटूस. आजचे कुकर बॉय आमचे कैलास फुलोरे टोपा उभं राहून, हाईट कमी असल्यामुळे टोप्या उभं राहून काय भाई काय दिलं, कांद्याची फोडणी दिली. हाईट कमी असल्यामुळे टोपा उभं राहिला भाई.
भाऊ तिकडे मिक्सर असं
भाई काय बनवतो कैलास शेट आपण?
मी नाही काय
हा नाही काय बनवतो काय सांग, बनवतो काय?
मुंडी.
मुंडी. किती किलो मुंडी आहे? एक किलो असेल ना? एक दीड किलो?
हे दोन किलो आहे.
दोन किलो मुंडी. मस्त कांदा मारत ठेवलाय, फोडणी चालू आहे. सुरीला धार बघ बाई कशी लावतो. दोन किलो कोलबी, इंग्लिश मासे आणि मुंडी. चला काय आपले एम वाय के नावाचा फुल फॉर्म काय आहे सांगशील?
नावाचं शॉर्टकट आहे ते.
हा सांग फुल फॉर्म मध्ये.
M Y K Mahesh Yashwant Kadu.
Mahesh Yashwant Kadu, man from
Kadu. आणि सेकंड नाव मयंक Sonari.
Sonari.
Second नाव मयंक, त्याचं पण एम वाय के.
मयंक कोणचं नाव आहे?
माझं दुसरं नाव
अच्छा दोन दोन नाव आहेत
ते पण एम वाय के, त्याचं पण एम वाय केच होतं.
असं आहे का? ठीक आहे सर.
मी भारतीय आहे आणि माझी जन्मतारीख पण तशीच आली.
हा काय
ज्या दिवशी आपल्या देशाची राज्यघटना लिहिली गेली ते सव्वीस
सव्वीस जुलै.
शाबाश मेरे शेर.
इंग्लिश मासा.
अरे मामा ये,
स्वतः मी बनवणार आहे मला पाहिजे म्हणून, कारण का मी मच्छी वगैरे खात नाही.
अरे मामा ये.
मच्छी आहे, मटण आहे, मुंडे आहे, त्यामुळे मी एक अर्धा तास झाला. चला आता आपण चिकन बनवणार आहेत. मला जेवायचं आहे, त्यामुळे मी चिकनसाठी कांदा कापला आहे आणि ह्यो आता मी आपल्या फ्राय पॅनमध्ये टाकते. कांदा जास्त झाला. बटर चिकन प्रसाद भाई आपल्या इथे जेवायला बसला आहे आणि हेल घेऊन बसला इथे जेवायला, कारण पाणी नाही इथं.
हे
काय मेनू काय भाई जेवायला?
कोलबी मटन राईस या जेवायला.
दादा एकटाच बसला बाहेर, तुझा पार्टनर मी आहे ना.
तुझा दे ना, तू काय हेल्प देणार? माझा पॅक तू हेल्प देणार फक्त.
मी काय
माझा पॅक चालू आहे, मस्त मुंडी आहे माझ्याकडं, फडकूस मासा, कोळंबी आहे, चिकन आहे आणि एन्जॉय पार्टी.
चला आपण चहा पावडर, दूध, खारी, बिस्किट काय असेल तो किराणा माल थोडासा घेतला आहे इथं. तर जाऊ आपण फार्म हाऊसला. चला, भूक लागली का?
भूक लागले, शेव घेतले, बारकी शेव खायला.
तरी काय घेतलाय?
दादाला घेतले पार्ले.
डॉली बाबा चाय चाय घ्यावला.
बरोबर आहे ना?
गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आपले झाले नाश्ता वगैरे झाला आता, आणि आता आपण बाकीचे मित्र इथे थांबणार आहेत आणि आपण निघणार आहोत आता घरी, कारण का आता जवळजवळ दुपारचं एक वाजत आलाय आणि आपली ही गाडी घेऊन आता आपण निघू. दोन्ही सेम गाड्या आहेत बलेनो. बाकी मित्र तर सगळे इथे थांबणार आहेत, ते चार वाजता मॅच आहे म्हणून आम्ही निघणार आहोत.
सीएनजी वाला थांबलं. चला, आता आपण पोचलोय पंचमुखी मंदिराजवळ. इथून आता आपल्याला राईट मारायचं आहे. सिग्नल लागलाय, त्यामुळे थांबलोय. चला, आता आपल्या गावात आपण पोचलोय आणि ती I love विचुंब्याची पाटी. प्रसाद भाई आपल्याला सोडायला आला आहे. सोडून आता तो पण जाणार आहे घरी. चला,
कंटाळा आला.
कंटाळा आला ना?
मग
कसा वाटला आपला दोन दिवसाचा, आपला एक दिवसाचा शॉर्टकट प्रवास?
मज्जा नाही आली एकदम पहिल्यासारखी.
नाही ना, मज्जा नाही आली, मज्जा नाही आली.
जसं मागे गेलो तशी मज्जा नाही आली आपल्याला.
एन्जॉयमेंट जास्त करायला भेटली.
नाही नाही.
चल, चला नेक्स्ट टाइम.
नेक्स्ट टाइम.
चल, चला, आपण आता आपल्या घरी पोचलोय. आपण जाऊ पहिले वरती. चला.
तुझा घे ना कॅमेरा.
हा? मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर आता लागलाय आपल्याला. प्रसाद भाई आणि मी आम्ही दोघंच निघालोय, बाकी सगळे संध्याकाळी येणार आहेत.
फार्म हाऊसला.
त्यामुळे प्रसादला बोललो चला बरं आपण जाऊ. प्रसादची पण सेकंड पंचिंग होती, जाऊ बरं चल. चला जाऊ आपण आता. चला मित्रांनो, तर आता आपण पोहोचलो आपल्या घरी आणि आपला ब्लॉग आता आपण इथेच एंड करू. आणि रियाशनी दरवाजा उघडलाय आपल्याला. हेले चल क्या रे, चलो.